नमस्कार मंडळी, दिनदिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी असं म्हणत दिवाळीची सुरुवात गाईच्या पूजेने म्हणजेच वसुबारसेच्या दिवशी होते. तर आज आहे वसुबारस. या दिवशी गाईची व बैलांची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. केवळ ग्रामीण भागातच नाही तर शहरात देखील गाईच्या गोठ्यात जाऊन लोक यांची या दिवशी आवर्जून पूजा करतात. हा दिवस दिवाळीचा पहिला दिवस असल्याने या दिवशी पूजेचे विशेष महत्त्व आहे. वसुबारसेसाठी पूजेचा शुभ मुहूर्त हा प्रदोषकाळी चार वाजून चौदा मिनिटांनी प्रारंभ असून तो सात वाजून त्रेचाळीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. मग या काळामध्ये जर आपल्याला पूजा करणे शक्य असेल तर आवर्जून या काळामध्ये पूजा करावी. तसेच या दिवशी रमा एकादशी देखील आहे. रमा एकादशी ही लक्ष्मीनारायणाची कृपा प्राप्त करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. तर वसुबारस गोमातेच्या पूजनाने घरात आरोग्य आणि समृद्धी आणते. वसुबारस म्हणजे गोवत्स द्वादशीचे महत्त्व भविष्य पुराणामध्ये देखील सांगितलं आहे. हा सण नंदिनी व्रत या नावानेही ओळखला जातो, कारण शैव परंपरेत नंदिनी आणि नंदीबैल दोन्ही अतिशय पवित्र मानले जातात. हा सण मुळात गायींबद्दल, मानवी जीवनाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. त्यामुळे या दिवशी गाय आणि वासरू यांची एकत्रित पूजा केली जाते. पूजेदरम्यान गव्हापासून तयार केलेले पदार्थ त्यांना खायला दिले जातात. असं मानलं जातं की गोवत्स द्वादशीची पहिली पूजा राजा उत्तानपाद, स्वयंभू मनूचा मुलगा आणि त्यांची पत्नी सुनीती यांनी उपवास करून साजरी केली होती. त्यांच्या प्रार्थना आणि उपवासामुळे त्यांना ध्रुव नावाचा मुलगा झाला. या दिवशी स्त्रिया गहू आणि दुधापासून बनवलेल्या पदार्थांचे सेवन देखील करत नाही. ही पूजा मुख्यतः संध्याकाळच्या वेळी केली जाते. पूजेपूर्वी त्यांना रंगीबेरंगी कपडे आणि फुलांचा हार घातला जातो. त्यांच्या कपाळावरती सिंदूर व हळदीचा टिळा लावला जातो. काही ठिकाणी गाय वासरू यांची मूर्ती ठेवली जाते. त्यांना गव्हाचे पदार्थ, हरभरा आणि मूग नैवेद्य म्हणून दिला जातो. त्यानंतर आरती केली जाते. भारतातील अनेक गावांमध्ये गाय हे मातृत्व आणि उपजीविकेचे मुख्य साधन असल्याने या पूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या कल्याणासाठी उपवास देखील करतात. तर आज मी तुम्हाला वसुबारसेची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आटपाट नगर होतं. तिथं एक कुणब्याची म्हातारी होती. तिला एक सून होती. गाई गुरं होती, ढोरं म्हशी होत्या, गवाळी मुगाळी वासरं होती. एके दिवशी काय झालं, अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली, शेतावर जाऊ लागली. सुनेला हाक मारली, मुली मुली इकडे ये. सून आली. काय म्हणून म्हणाले. तशी म्हातारी म्हणाली, मी शेतावर जाते, दुपारी येईन. तू माडीवर जा, गव्हाचे मुगाचे दाणे काढ, गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव, असं सांगितलं आणि ती शेतावर निघून गेली. सून माडीवर गेली, गहू मूग काढून ठेवले, खाली आली, गोठ्यात गेली. गव्हाळी मुगाळी वासरं उड्या मारत होती. त्यांना ठार मारले, चिरली व शिजवून ठेवून सासूची वाट पाहत बसली.
दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेनं पान वाढलं, सासूनं देखलं. तांबडा मांस दृष्टीस पडलं. तिनं हे काय म्हणून सुनेला पुशिलं. सुनेनं सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली. न समजता चुकी घडली म्हणून तशीच उठली, देवापाशी जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा, हा सुनेच्या हातून अपराध घडला, तिला याची क्षमा कर, गाई वासरं जिवंत कर. असं न होईल तर संध्याकाळी मी आपला प्राण देईल असा निश्चय केला. देवापाशी बसून राहिली. देवानं तिचा एक निश्चय पाहिला, निष्कपट अंतकरण देखील. पुढं संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता पडली. हिचा निश्चय डळणार नाही असं देवास वाटलं. मग देवानं काय केलं, गायीची वासरं जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत प्यायला गेली. गायीचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटलं. तसा सर्वांना आनंद झाला. नंतर म्हातारीनं गाई गुरांची पूजा केली, स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला, देवाचे आभार मानले. नंतर आपण जेवली, आनंदी झाले. तसे तुम्ही आम्ही हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाच्या दारी पिंपळाच्या पारी गाईच्या गोठी सफळ संपूर्ण हो. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.